चोरीची उकल करत चाळीसगाव रोड पोलिसांनी एकाला मुद्देमालासह काही तासात घेतले ताब्यात. चाळीसगाव रोड पोलिसांची कामगिरी. चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने चोरीच्या गुन्ह्याची उकल करत एका संशयित आरोपीला अटक केली आहे. धुळे शहरातील गौरव रोडवेज ट्रान्सपोर्ट ऑफिसमधून चोरीला गेलेल्या एक्कावन्न हजार सहाशे रुपयांच्या मुद्देमालासह एका चोरट्यास अटक करण्यात आली आहे. दिनांक सव्वीस ते सत्तावीस फेब्रुवारी दरम्यान अज्ञात चोरट्याने विकास बन्सीलाल पाटील यांच्या ट्रान्सपोर्ट ऑफिसच्या मागील लाकडी दरवाजाचा कडीकोंडा तोडून आत प्रवेश केला. ऑफिसमधील पन्नास हजार रुपये रोख रक्कम, मोटोरोला कंपनीचा मोबाईल आणि आधार कार्डसह पाकिट असा एकूण पंचावन्न हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल चोरट्याने लंपास केला होता. याबाबत चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी संशयित आरोपी जावीद अब्दुल रहेमान खान, राहणार अंबिकानगर, जुना वडजाई रोड, धुळे यास ताब्यात घेतले. चौकशीत त्याने चोरीची कबुली दिली असून त्याच्याकडून सेहेचाळीस हजार पाचशे रुपये रोख, पाच हजार किंमतीचा मोटोरोला कंपनीचा मोबाईल, चामड्याचे चॉकलेटी रंगाचे पाकिट व त्यातील आधार कार्ड असा एकूण एक्कावन्न हजार सहाशे रुपये किमतीच्या मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या कारवाईसाठी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे व त्यांच्या पथकाने उत्कृष्ट कामगिरी बजावली. या पथकात police head constable Sunil Patharwat, police constable Shoaib Beg, Atiq Shaikh, Siraj Khatik, Sachin Patil, Vinod Pathak यांचा समावेश होता. सदर गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Sunil Patharwat करीत आहेत. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
जय हिंद. मी A P I Borse, Chalisgaon road police station. अ, माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांतजी धिवरे साहेब यांनी आम्हाला वेळोवेळी आदेशित केले होते की पोस्टे हद्दीत जे पण अ, गुन्हे घडत आहेत मालाविरुद्धचे, त्यांचा तात्काळ शोध घेऊन त्यातील आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्यावर अ, लगेच दाखल गुन्हे उघडकीस आणावेत. याबाबत वेळोवेळी आदेश दिले होते. त्या अनुषंगाने माझ्या तपास पथकाला अ, सूचना देत होतो की गुन्हे लवकरात लवकर उघडकीस आणावेत. त्या अनुषंगाने आमचं तपास पथक चांगलं काम करत आहे. अ, दिनांक सव्वीस दोन दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री इथे आमच्या हद्दीतील विकास बन्सीलाल पाटील यांचे जे दुकान होतं ते दुकान फोडून त्यांच्या दुकानातून पन्नास हजार रुपये रोख रक्कम, त्यासोबत पाच हजार रुपयाचा एक मोटोरोला कंपनीचा मोबाईल आणि एक त्यांचं वापरतं पाकिट होतं. अ, असा मुद्देमाल अ, अज्ञात चोरट्याने मागचा दरवाजा तोडून चोरून नेलेलं होतं. त्या अनुषंगाने तात्काळ तपास पथकाला मी आदेशित केलं. आम्ही लागलीच तपास पथक कामाला लागून त्यांनी एकदम गोपनीय माहिती काढली, तांत्रिक विश्लेषण केलं, सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून आरोपीची ओळख पटवली. अ, खात्रीलायक माहिती मिळाली आम्हाला गोपनीय की ते त्या अ, जावीद अब्दुल रेहमान खान या चोरट्यानेच सदरची चोरी केली आहे. त्या अनुषंगाने आम्ही लागलीच त्याचा शोध सुरू केला. त्याची माहिती मिळाली कुठे आहे तो, त्याबाबत सापळा रचून त्याला ताब्यात घेण्यात आलं. मान्य न्यायालयासमोर हजर केलं असता त्याचे तीन दिवस पी सी मिळालेले आहे आणि त्याच्याकडून दाखल गुन्ह्यातील अ, एकूण शेहेचाळीस हजार पाचशे रुपयाचा मुद्दे रोख रक्कम, पाच हजार रुपयाचा एक मोठ मोबाईल आणि शंभर रुपयाचं एक चामड्याचं पाकिट, त्यात फिर्यादीचा आधार कार्ड असा मुद्देमाल आम्हाला मिळून आलेला आहे. दाखल गुन्ह्याचा तपास अ, पोलीस हवालदार पाथरवट हे करीत आहेत.